रोज वापरात येणाऱ्या महत्त्वाच्या किचन टिप्स. नंबर 1, भाकरीचे पीठ जुने झाले असेल तर कोमट पाणी टाकून पीठ मळा, याने भाकरी बनवताना तुटणार नाही. नंबर 2, पनीरची रस्साभाजी बनवताना त्याच्यामध्ये दही फेटून घाला किंवा काजूची पेस्ट, फ्रेश क्रीमचा वापर करा, यामुळे भाजीला चव छान येते. नंबर 3, चेहऱ्याला हळद गुलाब पाणी मिक्स करून लावल्यास चेहऱ्याचा रंग उजळतो, शिवाय चेहऱ्यावर पिंपल्स देखील येत नाही. नंबर 4, वांग्याचे भरीत बनवताना मसाला वाटलेला नसेल तर भाजलेले शेंगदाणे, लसूण, खोबरे पाणी न घालता याचे वाटण करून बनवले तरीही छान लागते. नंबर 5, खीर बनवताना त्यात जायफळ पावडर घालू नये, यामुळे दूध फाटते. नंबर 6, तांदळाचा पांढरा भात केल्यानंतर तांदळाची पेज किंवा पाणी वरती येते, ते पाणी केसांना लावल्याने केस चमकदार बनतात. नंबर 7, चेहऱ्यावरील सुरकुत्या कमी करण्यासाठी रात्री 2 चमचे तांदूळ भिजत घाला आणि ते सकाळी मिक्सरला वाटून गाळून घ्या. त्यामध्ये ॲलोवेरा जेल, बदाम तेल, व्हिटॅमिन ई कॅप्सूल घालून 1 मिनिट मिक्स करा. ही तयार झालेली क्रीम रोज रात्री झोपताना चेहऱ्याला लावा, याने सुरकुत्या कमी होतील. नंबर 8, पालेभाजी कोथिंबीर टिकवण्यासाठी वर्तमानपत्रात बांधून प्लॅस्टिकच्या पिशवीत ठेवा, याने खराब होणार नाही. नंबर 9, मिरचीचा खरडा केल्यावर काही वेळाने तो काळा पडतो, तर त्यात लिंबू पिळा, यामुळे त्याचा रंग हिरवाच राहील. नंबर 10, आळूवडी बनवताना बेसनमध्ये 2 चमचे कडकडीत तेलाचे मोहन घालावे, म्हणजे आळूवडी कुरकुरीत बनते. नंबर 11, सर्दी खोकला होत असेल तर तुळस, आलं, काळी मिरी, लवंग, दालचिनी, ज्येष्ठमध पाण्यात उकळून हा काढा प्या, याने सर्दी खोकला बरा होईल. नंबर 12, वजन नियंत्रणात ठेवण्यासाठी कोबी खावी. नंबर 13, पाव ब्रेड कडक झाले असतील तर मिक्सरमध्ये घालून कांदा लसूण मसाला, अख्खे लसूण, खोबरे, मीठ घालून जाडसर भरड करा. मस्त चटणी तयार होते. ही चटणी वरणासोबत तोंडी लावायला खूप मस्त लागते. नंबर 14, नूडल्स बनवताना उकळत्या पाण्यात थोडेसे मीठ आणि तेल टाका आणि काढून घेतल्यावर थंड पाण्याने धुवा. असं केल्यास नूडल्स चिकटणार नाहीत. नंबर 15, चिकन बिर्याणी किंवा अंडा बिर्याणी बनवताना वरून तळलेला कांदा घालावा, याने बिर्याणी टेस्टी लागते. नंबर 16, चमकदार बर्फ बनवण्यासाठी पाणी उकळून थंड झाल्यावर ट्रेमध्ये टाका, मग फ्रीजरमध्ये ठेवा, याने चमकदार बर्फ बनतो. नंबर 17, बाजरीची भाकरी दुधात खाल्ल्याने शरीराला ऊर्जा मिळते आणि शरीराची ताकद वाढते. नंबर 18, छातीत दुखत असेल किंवा ॲसिडिटीचा त्रास असेल तर लिंबू सरबत प्यावा. नंबर 19, कुठेही अचानक पोट दुखू लागल्यास कोमट पाण्यात काळे मीठ टाकून घ्या, लगेच पोट दुखण्याचे कमी होते. नंबर 20, जमिनीवर झोपल्याने संधिवाताचा त्रास होऊ शकतो. नंबर 21, उंची वाढवायची असेल तर पालकची भाजी खा, याने उंची वाढते. नंबर 22, चहासोबत चपाती खाल्ल्याने पोटात सूज आणि ॲसिडिटीचा त्रास होऊ शकतो. नंबर 23, पनीर तेलात तळण्यापेक्षा बटरमध्ये तळल्याने पनीरची भाजी टेस्टी लागते. नंबर 24, पातळ केस दाट करण्यासाठी अवाकॅडो आणि केळीचा गर एकत्र करून त्यामध्ये 1 चमचा ऑलिव्ह ऑइल घालावे. ही पेस्ट केसांच्या मुळाशी लावून 30 ते 40 मिनिटे ठेवा आणि मग केस धुवा, याने पातळ केस दाट होऊ लागतील. नंबर 25, भात हा दिवसाच्या आत खाल्ला पाहिजे. जर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवलेला भात खात असाल तर यामुळे शरीरात फॅट्स जमा होतात. तसेच पोटात गॅस, अपचन, बद्धकोष्ठतेची समस्याही होऊ शकते. या रोज वापरात येणाऱ्या महत्त्वाच्या किचन टिप्स तुम्हाला आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद.